सिडकोकडून मुंबई, नवी मुंबई यासारख्या ठिकाणी मोठे मोठे प्रोजेक्ट्स बांधण्यात येत आहेत आणि त्यामुळेच सर्वसामान्यांचंही मुंबईसारख्या ठिकाणी घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होत आहे. हे सर्व ठीक आहे, पण काही लॉटरी विजेते असे देखील आहेत की त्यांना चार वर्ष झाले लॉटरी लागून, त्यांचे ई एम आय देखील चालू आहेत, पण घराचा ताबा त्यांना अजूनही मिळालेला नाही आहे. आणि अशातच त्यांना न मिळालेल्या घराचा ई एम आयही द्यावा लागतोय आणि जर भाड्याने राहत असतील तर त्यांना भाडंही द्यावं लागतंय. पण हे जे सिडकोचे प्रोजेक्ट्स आहेत, ह्या प्रोजेक्टमध्ये लोकांच्या ज्या बेसिक गरजा आहेत, जसं की पाणी पुरवठा, ड्रेनेजची उत्तम सोय, चालण्यासाठी रस्ते आणि पथदिवे यांची सोय केली आहे, हे पाहणंही तितकंच आवश्यक आहे. अशाच काही समस्यांना तलोजातील जो सिडको प्रकल्प आहे त्यातील रहिवाशांना तोंड द्यावं लागतंय. पाहूयात नक्की काय घडलं ते. Hello everyone, welcome back to my channel Pratyush lifestyle. तर सिडको महागृहनिर्माण प्रकल्पातील तलोजा प्रोजेक्टमधील सात हजाराहून अधिक जे लॉटरी विजेते आहेत यांनी रविवारी सेक्टर चौतीस व छत्तीस येथील प्रकल्पाच्या ठिकाणी जमून आधी सिडको महामंडळाने नुकसान भरपाई द्यावी, नंतरच आम्ही घरांचा ताबा घेऊ अशी भूमिका घेतल्याने शेकडो लाभार्थ्यांचे घराचे स्वप्न अपूर्ण राहण्याच्या वाटेवर आहे. मागील तीन वर्षापासून सिडको मंडळाने या लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काच्या घरांचा ताबा वेळीच न दिल्याने या लाभार्थ्यांना गृहकर्जाचे हप्ते भरावे लागले आणि इतर राहण्याचे घरभाडेही भरावे लागले. त्याचीच नुकसान भरपाई हे लाभार्थी मागत आहेत. आणि त्यातच तलोजातील अपुऱ्या पाणीपुरवठ्याच्या समस्येमुळे सिडको महागृहनिर्माण प्रकल्पातील नवीन सदनिकेत राहण्यासाठी रहिवाशी आता धास्तावले आहेत. चालण्यासाठी रस्ते, पथदिवे आणि मलनिसारण वाहिनीची कामे पूर्ण करा, त्यानंतरच घरांचा ताबा द्या, अशी भूमिका या लाभार्थ्यांनी घेतली आहे. नवी मुंबई मेट्रो रेल्वे स्थानकाचा शेवटचा थांबा तलोजा येथील पेंधर मेट्रो स्थानकालगत सेक्टर चौतीस व छत्तीस या परिसरात ह्या महागृहनिर्माण प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात सुरू आहे. सिडको महामंडळाने दोन हजार एकोणीसमध्ये सोडतीच्या माध्यमातून अल्प व अत्यल्प उत्पन्न गटाचे लाभार्थी निवडले. त्यानंतर करोना साथरोगामुळे या प्रकल्पाच्या बांधकामाला मुदतवाढ मिळाली आणि सिडको मंडळाच्या लाभार्थ्यांना ताबा देण्याची मुदत ही अनिश्चित राहिली. यापूर्वीही सिडको मंडळाने मार्च दोन हजार तेवीस आणि अशा अनेक तारखा बदलल्या. आश्वासनं न पाळल्याने हा पेच निर्माण झाला आहे.
ह्या लाभार्थ्यांना लोकसभेच्या निवडणूक आचारसंहितांपूर्वी सदनिकांचा ताबा मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र तसेही झाले नाही. उलट सिडको मंडळाने तत्कालीन व्यवस्थापकीय संचालकांसोबत घेतलेल्या बैठकीत नुकसान भरपाई देण्याचे मान्य झाले. परंतु त्यानंतर व्यवस्थापकीय संचालकाची बदली झाली. नवीन पदभार स्वीकारलेल्या व्यवस्थापकीय संचालक यांनी अद्याप कोणतीही भूमिका या लाभार्थ्यांसाठी न घेतल्याने रविवारी तलोजातील प्रकल्प ठिकाणी झालेल्या लाभार्थ्यांच्या बैठकीत अनेक महिला लाभार्थ्यांनी त्यांच्या समस्या मांडल्या. या बैठकीमधील उपस्थितांनी सोमवारी सिडको प्रकल्पाबाहेर आधी नुकसान भरपाई सिडको मंडळाने द्यावी, प्रकल्पात राहण्यासाठी मूलभूत गरजा सिडको मंडळाने पूर्ण द्याव्यात, त्यानंतरच घरांचा ताबा द्या अशा आशयाचा फलक झळकवला आहे. मे महिन्याच्या अखेरीस सिडको मंडळ या प्रकल्पाचा ताबा देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितलं जात आहे. पण याबाबत सिडको मंडळाच्या जनसंपर्क विभागाने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. आता पाहूयात मे महिन्याच्या अखेरपर्यंत तरी या घरांचा ताबा मिळतो की नाही ते. चार चार वर्ष झाले घरांचा ताबा मिळालेला नाही आहे आणि लोक ई एम आय भरतायत, ही काही छोटी गोष्ट नाही आहे. पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. Thank you.